नागपुरात झालेल्या हिंसाचारानंतर विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. नागपुरातील घटना जाणीवपूर्वक घडवून आणली असा आरोप सत्ताधाऱ्यांनी केलाय. दरम्यान सत्ताधाऱ्यांच्या आरोपानंतर विरोधकांनी पोलीस यंत्रणेवरच प्रश्न उपस्थित केले. बघूयात या संदर्भातला एक Special Report.
जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे.
हे दंगल पेटवणारे कोण आहेत आणि दंगली का पेटवल्या जात आहेत?
पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार नाही.
ही घटना कशामुळे झाली? पोलिसांच्या कुचराईमुळे हे झालं का?
कुऱ्हाडीने वार करताय, हत्याराने वार करताय, पेट्रोल बंब टाकताय, तलवारीने मारलंय.
तुमचं सरकार आहे, तुम्हाला काय वाटतं ते उकरून फेका ना, त्याच्यातून त्यांना ते काढायचं नाही आहे, तो वाद चिघळत ठेवायचा आहे.
नागपुरात झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलाय. नागपुरातील हिंसाचार हा काही लोकांनी जाणीवपूर्वक घडवून आणल्याचा दावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत केलाय. दरम्यान दंगल पेटवणारे कोण होते, त्यांना दंगलीसाठी कोणी प्रवृत्त केलं हा संशोधनाचा विषय असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे. याचं कारण जवळपास एक ट्रॉली भरून त्या ठिकाणी दगड मिळालेले आहेत आणि काही लोकांनी जमा करून ठेवलेले दगड, वरती जमा करून ठेवलेले दगड हे आपल्याला पाहायला मिळाले. शस्त्र असे देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते, ते शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत. वाहनांची जाळपोळ त्या ठिकाणी झालेली आहे आणि ठरवून काही ठराविक घरांना, काही ठराविक आस्थापनांना त्या ठिकाणी लक्ष्य करण्यात आलेलं आहे.
हे दंगल पेटवणारे कोण आहेत, त्यांना कोणाची प्रेरणा आहे आणि दंगली का पेटवल्या जात आहेत, हा Maharashtra मध्ये अत्यंत संशोधनाचा विषय आहे. औरंगजेबाची ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान दंगे पेटवत आहेत या राज्यामध्ये.
nagpur हिंसाचाराच्या घटनेत अनेक नागरिक तसंच पोलिसांवर हल्ला करण्यात आला. जाळपोळ आणि तोडफोड करत वाहनांचं देखील मोठं नुकसान करण्यात आलं. तसंच या प्रकरणातील दोषींवर कारवाई करणार, त्यासोबतच पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नसल्याचा इशारा फडणवीसांनी दिला.
कोणीही या ठिकाणी जर दंगा करण्याचा प्रयत्न केला त्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई ही केली जाईल.
ही घटना कशामुळे झाली? सगळ्यात आधी कोणी काय केलं आणि मग ज्या निरपराध लोकांच्या गाड्या फोडण्यात आला, त्यांचे घरं तोडण्यात आले, याची उच्चस्तरीय चौकशी व्हायला पाहिजे की पोलिसांची खुफिया एजन्सी काय करत होती. मग एवढा मोठा जमाव जर जमा होत असेल आणि पोलिसांच्या खुफिया लोकांना माहीत नसेल त्या क्षेत्रातील पोलिसांना, तर मग या पोलिसांच्या कुचराईमुळे हे झालं का?
दरम्यान नागपुरातील घटना ही पूर्वनियोजित होती असा आरोप उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विधानसभेत केला. या हल्ल्याच्या माध्यमातून विशिष्ट लोकांना टार्गेट केल्याचंही Eknath Shinde यांनी म्हटलंय. तर सत्ताधाऱ्यांना हा वाद चिघळत ठेवायचा असं म्हणत वडेट्टीवारांनी Mahayuti वर टीका केली आहे.
जाणीवपूर्वक, नियोजनपूर्वक ही साजिश होती काही विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्याची. अरे जे पोलीस कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करताय, स्वतःचा जीव धोक्यात घालून, त्यांच्यावर तुम्ही दगडफेक करताय, कुऱ्हाडीने वार करताय, हत्याराने वार करताय, पेट्रोल बंब टाकताय, हे कसं काय सण तलवारीने मारलंय.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचं सरकार आहे, तुम्हाला काय वाटतं ते उकरून फेका ना, तुम्हाला कोण थांबलोय? पण त्याच्यातून त्यांना ते काढायचं नाही आहे, तो वाद चिघळत ठेवायचा आहे. कबर जशीच्या तशीच राहावी आणि कबरीच्या नावानं राजकारण करून हिंदू मुस्लिम करून मताची पोळी खात राहावी, अशा प्रकारचं एक षडयंत्र यांचं आहे.
नागपुरात झालेल्या घटनेबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत निवेदन सादर केलं. सकाळी 11:30 वाजता नागपूरच्या महाल परिसरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं औरंगजेबाची कबर हटवावी अशी घोषणा देत आंदोलन केलं. यावेळी आंदोलनकर्त्यांनी औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळली. दरम्यान त्यानंतर गणेशपेठ पोलिसांनी दुपारी 3:09 आंदोलकांवर गुन्हा दाखल केला. आंदोलकांनी जी प्रतिकात्मक कबर जाळली त्याच्या कापडावर धार्मिक मजकूर होता अशी अफवा सायंकाळी पसरवण्यात आली. त्यानंतर नमाज पठण करून आलेल्या 200 ते 250 जणांनी आंदोलनस्थळी येत घोषणाबाजी केली. आग लावून टाकू अशी हिंसक भाषा देखील या जमावानं वापरली. त्यामुळे पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. बजरंग दलासंदर्भात तक्रार करायची आहे अशी मागणी जमावाने केली. त्यानंतर त्यांना गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये आणलं. एकीकडे पोलीस तक्रार घेत असताना दुसरीकडे हंसापुरी भागात 200 ते 300 लोक हातात काठ्या घेऊन दगडफेक करू लागले. दगडफेक करणाऱ्यांनी तोंडावर रुमाल बांधलेला होता. दगडफेक तोडफोडीच्या घटनेत 12 दुचाकींचं नुकसान झालंय. जाळपोळीच्या घटनेत एक क्रेन, 2 जेसीबी आणि 4 चाकी वाहनं जाळण्यात आली आहेत. तसंच काही लोकांवर घातक शस्त्रानं हल्ला देखील करण्यात आलाय. तिसरी घटना भालदारपुरा भागात सायंकाळी 7:30 वाजता घडली आहे. 80 ते 100 जणांच्या जमावानं या ठिकाणी पोलिसांवर हल्ला केला. त्यामुळे पोलिसांना अश्रुधूर आणि सौम्य बळाचा वापर करावा लागला. या संदर्भात घटनेत 33 पोलीस जखमी झालेत, तर एका पोलीस अधिकाऱ्यावर कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आलाय.
नागपुरात झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर काही भागात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. कोतवाली, गणेशपेठ, तहसील, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधानगर, कपिलनगर या भागामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे. नागपुरात झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर Maharashtra तील राजकीय वातावरण तापलंय. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. Bureau report, Zee 24 Taas, Nagpur.